जुलै आणि ऑगस्ट महिन्यांत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे सुमारे एक पॉईंट सत्तर लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. नुकसानीचा सर्वाधिक फटका विदर्भ आणि मराठवाड्याला बसला. हातातोंडाशी आलेल्या पिकांचं नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाला. दरम्यान यावरून आता राजकीय वातावरण देखील तापू लागलं. ऐन सणासुदीच्या दिवसांत शेतकऱ्यांवर संकट आलं असताना सरकार मात्र त्यांच्याकडे लक्ष देत नसल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. विधानसभेच्या विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनीही या मुद्द्यावरून राज्यातील शिंदे सरकारला लक्ष्य केलं आहे. विजय वडेट्टीवार यांनी शेतकऱ्यांचा एक व्हिडिओ एक्स या समाज माध्यमावर पोस्ट करत शिंदे सरकारवर टीका केली. मराठवाड्यात शेतकऱ्यांचे खरीप पीक नष्ट झाले आहे. शेतकरी धाय मोकलून रडत आहे, पण सत्ताधाऱ्यांच्या मनाला पाझर फुटत नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या तिघांमध्ये मीच होणार मुख्यमंत्री ही स्पर्धा सुरू आहे. तिघेही एकमेकांना पछाडण्यासाठी स्पर्धेत धावत आहेत. त्यांना हा रडणारा बळीराजा दिसत नाही. नराधमांनी अत्याचार केलेल्या पीडित लेकी दिसत नाहीत. महाराष्ट्राच्या दैवतांचा अपमान दिसत नाही. त्यांना फक्त मुख्यमंत्री पदाची खुर्ची दिसते, असे विजय वडेट्टीवार म्हणाले. पुढे बोलताना मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी महाराष्ट्राच्या तिजोरीतून इव्हेंट करणे सुरू आहे. मराठवाड्यात शेतकऱ्यांचे खरीप पीक नष्ट झाले. शेतकरी धाय मोकलून रडतोय, पण सत्ताधाऱ्यांच्या मनाला पाझर फुटत नाही, अशी टीकाही त्यांनी यावेळी केली. विजय वडेट्टीवार यांच्या व्यतिरिक्त ठाकरे गटानेही शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून शिंदे सरकारला लक्ष्य केलं. गेल्या आठवड्याच्या अखेरीस मराठवाड्यातील सर्व जिल्हे व विदर्भातील काही जिल्ह्यांना अतिवृष्टीचा मोठा फटका बसला. पाऊस इतका भयंकर होता की अवघ्या काही तासांत सर्व नदी नाल्यांना पूर आला. अनेक गावांना पुराचा वेढा पडला. शेतांचं रूपांतर तळ्यांमध्ये झालं. शेतीतील सारी पिके शेतकऱ्यांच्या डोळ्यादेखत जमीन उद्ध्वस्त झाली. या भयंकर नुकसानीचे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्यासाठी सरकारने तत्काळ पावले उचलायला हवीत. लाडकी बहीण योजनेची इव्हेंटबाजी करण्यात रमलेल्या खोकेशाही सरकारने अतिवृष्टी उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांचे दुःखही समजून घेतले पाहिजे, अशी टीका ठाकरे गटानं सत्ताधाऱ्यांवर केली आहे.